निराधार योजना लाभार्थी, सरकारी योजनातील सर्व लाभार्थी यांचे 5 ते 6 महिने झाले निराधार लाभार्थी महिलांना पैसे मिळत नसल्यामुळे खूप त्रास होत आहे. तसेच श्रावण बाळ योजनामधील लाभार्थी ज्येष्ठ पुरुष व महिलांना सुद्धा, तसेच अंध व अपंग दिव्यांगित लाभार्थी पुरुष व महिला व कुष्ठ वसाहत येथील लाभार्थी पुरुष व महिला यांना सुद्धा 5 ते 6 महिन्यापासून योजनेचे पैसे मिळत नसल्यामुळे खूप अडचण निर्माण झाली आहे. महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना कळकळीची विनंती व सोलापूरचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब यांना सुद्धा कळकळीची विनंती व सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेबांना सुद्धा कळकळीची विनंती. सर्व लाभार्थ्यांना पैसे लवकर मिळवून द्यावे आणि सर्वांची अडचण सोडवावी अशी नम्र विनंती होत आहे. यासाठी जिल्हा परिषद निराधार योजना ऑफिसमध्ये सर्व नागरिकांकडून Aadhaar card xerox, bank passbook xerox आणि मोबाईल नंबर लिंक हे सर्व गोष्टीची तपासणी करून याचे झेरॉक्स घेऊन नागरिकांना सांगण्यात येत आहे. आपले काम होईल, आपल्याला पैसे भेटून जाईल असे निराधार योजना ऑफिसमधून सर्वांना सांगण्यात येत आहे आणि या ठिकाणी काम सुद्धा जलद गतीने चालू आहे. यामुळे नागरिकांना पैसे लवकर मिळून जाईल असे या निराधार योजना ऑफिसमधून सांगण्यात आलेलं आहे. तरी आता नागरिकांना लवकर पैसे भेटावे एवढी नम्र विनंती होत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.